दीपावली कथा, लक्ष्मीपूजनाची कथा मराठीत. शास्त्रानुसार माता लक्ष्मीला संपत्ती आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. पुरातन काळातील कथा आहे. एका गावामध्ये एक ब्राह्मण जोडपे राहत होते. ते आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी आणि गणपती यांची पूजा करत असे. ब्राह्मण दररोज त्याची पूजा अर्चा करत असे. त्याची पत्नी स्वयंपाक केल्यानंतर ती त्या देवाला नैवेद्य दाखवत असे. हे वर्षानुवर्ष चालू होते. पण जसे जसे त्यांचे वय होत गेले तसतसे त्यांच्यामध्ये लहान लहान गोष्टीवरून भांडण तंटे होऊ लागले. ती ब्राह्मण पत्नी भोजन बसत बनवत असे, पण नैवेद्य मात्र त्या ब्राह्मणाला दाखवायला सांगत असे. पण तिला ब्राह्मण म्हणत असे की नैवेद्य दाखवण्याचे काम तुझे आहे, माझं काम पूजा अर्चा करायचं आहे, ते काम मी केलं आहे. अशा प्रकारे प्रत्येक गोष्टीवरनं त्यांच्यात रोज भांडण होऊ लागले. हे काम कर, हे काम तू कर, हे काम मी करतो, अशा भांडणातच त्यांचे दिवस हळूहळू निघून चालले होते. असेच एके दिवशी कार्तिक महिना चालू होता आणि तो दिवाळीचा सण होता. ब्राह्मणाच्या पत्नीने जेवण बनवले. ती ब्राह्मणाला म्हणाली की तुम्ही नैवेद्य दाखवा. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, तू दाखव नैवेद्य दाखवायला. या गोष्टीवरून पुन्हा दोघांमध्ये मोठमोठ्याने भांडण सुरू झाले. दिवाळीचा दिवस अजूनही असूनही दोघेजण भांडू लागले. तेव्हा घरच्या गणपती माता लक्ष्मी म्हणाली, माते, हे दोघेजण रोज भांड नैवेद्य दाखवण्यावरून भांडण करत असतात. आता आपण इथून निघून दुसऱ्या घरी जाऊया. असे म्हणून माता लक्ष्मी आणि गणपती तिथून निघून गेले. तिथून निघाल्यावरती काही अंतरावरती त्यांना एक घर दिसले आणि ते त्या घरात प्रवेश करतात. तिथे गेल्यावर ते पाहतात की तिथे देखील दोन्ही जावाजावांमध्ये भांडण सुरू आहे. घराचे अंगण अगदी खराब आहे. खरकाटे, भांडी कुंडे इकडे तिकडे पसरलेली आहेत. सर्वत्र दुर्गंध सुटला होता आणि माशा देखील सर्वत्र येत होत्या. तेव्हा माता लक्ष्मी गणपतीला म्हणाल्या की आपण इथे थांबू शकत नाही, आपण दुसरे एखादे घर शोधूया. लगेच ते त्या घरातून निघाले आणि थोड्या अंतरावर असलेल्या दुसऱ्या एका घरात गेले.
तिथे गेल्यावरती त्यांनी पाहिले की सासू आणि सुनेत भांडण सुरू आहे. तिथे देखील सर्वत्र पसारा पडलेला आहे. कोणीतरी भोजनाची काहीतरी व्यवस्था नाही. त्यानंतर ते तिसऱ्या घरी गेले तेव्हा तिथे देखील नणंद व भावजईमध्ये भांडण सुरू होते. तिथून ते पुढच्या घरी गेले तर भावाभावांमध्ये भांडण सुरू होते. अशा प्रकारे जे जितक्या घरांमध्ये गेले तिथे प्रत्येक घरामध्ये कुठे ना कुठे काही ना काही भांडण सुरूच होते आणि सर्वत्र पसारा पडलेला होता. तेव्हा माता लक्ष्मी गणेशाला म्हणाली, पुत्रा, कुठेही आपल्या भोजनाची व्यवस्था दिसत नाही, तेव्हा आपण त्या ब्राह्मणा दाम्पत्याच्या घरी जाऊया. असे म्हणत ते दोघेजण पुन्हा ब्राह्मणाच्या घरच्या दिशेने जाण्यास निघाले. ते जेव्हा ब्राह्मणाच्या दरवाजावर पोहोचले तेव्हा त्यांच्या घरातून पंचपक्वानाचा सुगंध येत होता. गणपतीने दरवाजा वाजवला तेव्हा आतून ब्राह्मणाच्या बायकोला आवाज दिला, कोण आहे? तेव्हा गणपतीने तिला सांगितले की दार उघडा, आम्ही आहोत. तेव्हा ब्राह्मणाची पत्नी म्हणाली, मी दरवाजा उघडणार नाही, तुम्ही अगोदर निघून गेलात आणि आता का आलात? तिचे असे बोलणे ऐकून गणपती म्हणाले, माते, आता दार उघडा, तुम्ही यापुढे कुठेही जाणार नाही. तेव्हा ती वृद्ध म्हणाली की मी हे कसं मान्य करू की तुम्ही पर पुन्हा इथे जाणार नाहीत? अगोदर तुम्ही मला वचन द्या तरच मी दरवाजा उघड देईल. तेव्हा माता लक्ष्मी त्या ब्राह्मण पत्नीस म्हणाली, बोल, तुला काय हवंय? तेव्हा ब्राह्मणीन म्हणाली, अन्न दे, धन दे, आम्ही दोघे म्हातारा म्हातारी पुन्हा तरुण होऊन देत. तेव्हा माता लक्ष्मी म्हणाली, तथास्तु. लगेच ब्राह्मणाच्या पत्नीने दरवाजा उघडला. तेव्हा माता लक्ष्मी आणि गणपती ब्राह्मण पत्नीला म्हणाले, आता तू आज तर तू आमच्या मनाप्रमाणे करशील, पण लक्षात ठेव, तुला जे जे मिळाले आहे त्याचे जतन करण्यासाठी तू नेहमी दिवाळीच्या दिवशी रात्री आपल्या अंगणात चौमुखी दीप नेहमी तेवत ठेव. असं केल्यामुळे तुझ्या सात पिढ्यांपर्यंत मी तुझ्या घरामध्ये विराजमान राहणार आहे. असं म्हणून गणपती आणि माता लक्ष्मी त्या ब्राह्मणाच्या घरी विराजमान झाले. जसे त्या वृद्ध दाम्पत्यावरती माता लक्ष्मी आणि गणपतीची कृपा केली तशी ती आम्हा तुम्हा आम्हावर कायम करू या सदिच्छा. आता आपण पाहणार आहोत की माता लक्ष्मी आणि गणपती सोबत का असतात.
मान्यतेनुसार संपत्ती आणि समृद्धीमुळे देवी लक्ष्मीचा गर्व होता. याच कारणामुळे भगवान विष्णू त्यांचा गर्व संपवायचा होता. म्हणून त्यांनी माता लक्ष्मीला सांगितले की जोपर्यंत स्त्री आई होत नाही तोपर्यंत ती पूर्ण होत नाही. माता लक्ष्मीला मुलगा झालाच नाही. त्यामुळे भगवान विष्णूंचे म्हणणे ऐकून ती खूप निराश झाली. मग ती मदत मागण्यासाठी माता पार्वतीकडे पोहोचली. माता पार्वतीला दोन मुले होती, म्हणून तिने माता लक्ष्मीला सांगितले की आपला एक मुलगा दत्तक घे. माता पार्वतींना मोहित होत माहीत होतं की लक्ष्मीची एक जागी फार काळ टिकत नाही, त्यामुळे ती मुलाची योग्य काळजी घेऊ शकणार नाही. पण तिची वेदना समजून माता पार्वतीने तिला आपला मुलगा गणेश दिला. माता पार्वतीचा पुत्र गणेश मिळाल्यावर लक्ष्मी माता खूप प्रसन्न झाली. खूप काळजी घेऊन तिने सांगितले, हेच कारण आहे की जे सुख आणि समृद्धीसाठी देवी लक्ष्मीची पूजा करतो त्याला प्रथम गणेशाची पूजा करावी लागते. कोणत्याही शुभ कार्यासाठी लक्ष्मीची पूजा करण्यापूर्वी गणेशाची पूजा केल्यानंतर ती यशस्वी आणि संपन्न मानली जाते. आता आणखीन एक कथा पाहणार आहोत, ज्यामध्ये आपल्याला माहितीच आहे की महाभारतामध्ये पांडवदूतांच्या खेळात हारले, त्यामुळे त्यांचे सर्व राज्य त्यांना गमवावे लागले होते. असे एकदा युधिष्ठिराने श्रीकृष्णाला विचारले की आपण असा एक उपाय सांगावा की ज्यामुळे आम्ही आमचे राज्य पुन्हा मिळवू शकतो, तेव्हा लक्ष्मी धनवैभव देखील आमच्याकडे कायम राहील. तेव्हा श्रीकृष्ण त्यांना म्हणाले की जेव्हा दूतांचा राजा बळी हा राज्य करत होता तेव्हा त्याची सर्व प्रजा सुखी आणि आनंदी होती. बली हा माझा प्रिय भक्त आहे. एकदा बळीने शंभर अश्वमेध यज्ञ करण्याची प्रतिज्ञा घेतली. त्याने नव्याण्णव यज्ञ पूर्ण केले. आता फक्त एक यज्ञ बाकी आहे. आता मात्र इंद्राला आपल्या सिंहासन गमावण्याची भीती वाटू लागली, कारण शंभर यज्ञ पूर्ण करणारा हा इंद्र सिंहासनाचा अधिकारी असतो. आता या भीतीपोटी इंद्र महादेवापाशी गेला, परंतु ते यावरती काहीच उपाय सांगू शकले नाही. तेव्हा सर्व देव इंद्रासोबत भगवान विष्णू जवळ पोचले आणि त्यांनी स्तुती केली. तेव्हा विष्णूंनी इंद्रास आणि समस्त देवगणास सांगितले की तुम्ही चिंता करू नका, मी तुमची ही चिंता दूर करेन. त्यानंतर ती वामन रूप धारण केले आणि ते बळीराजाच्या स्थानी पोचले. तेव्हा बळी शंभरावा यज्ञ करत होता. विष्णुरूपी वामनाने बळीराजाला तीन पावले जमीन मागितली. तेव्हा बळीराजाला त्यांना संमती दिली. तेव्हा वामनरूपी विष्णूने एका पावलात संपूर्ण पृथ्वी व्यापली, दुसऱ्या पावलात संपूर्ण ब्रह्मांड आणि तिसरे पाऊल त्यांच्या डोक्यावरच्या डो बळीराजाच्या डोक्यावरती ठेवले. इतकं झाल्यावरती देवाने बळीराजाला वरदान मागण्यास सांगितले. तेव्हा राजा म्हणाला, कार्तिक कृष्ण त्रयोदशी, चतुर्दशी आणि अमावस्या या दिवशी या पृथ्वीवरती माझं राज्य असेल. या दिवसामध्ये लोक दीपदान, दीपोत्सव असे उत्सव साजरे करतील, जे दिवाळीची कथा ऐकतील. त्याचबरोबर जी माता लक्ष्मी नेहमी आपली कृपा ठेवेल. तेव्हा विष्णू म्हणाले, तथास्तु. या दिवसांमध्ये जो कोणी माता लक्ष्मीची पूजा तुमच्या आपल्याकडे आपल्या घरात करेल, माता लक्ष्मी त्याच्या घरात नेहमी निवास करेल. असे म्हणून वामनाने आपल्या बळीला पाताळ राज्यात पाठवले. कार्तिक अमावस्येच्या दिवशी भगवान श्रीराम चौदा वर्षानंतर वनवास करून आले आणि लंकापती रावणाचा नाश करून अयोध्यात आले. या दिवशी भगवान राम यांच्या अयोध्यात आगमनाच्या आनंदाने लोकांनी दिवे लावून उत्सव साजरा केला. तेव्हापासून दिवाळीला सुरुवात झाली. एक अन्य कथेनुसार नरकासूर नावाच्या राक्षसाने आपल्या असुरी शक्तीचे देवता आणि ऋषींना खूप त्रास दिला होता. या राक्षसाने साधू संतांच्या सोळा हजार स्त्रियांना बंदी बनवले होते. नरकासुराच्या वाढत्या अत्याचाराने चिंतित देवदेवता आणि साधू संतांनी भगवान श्रीकृष्णाकडे मदत मागितली. भगवान श्रीकृष्ण नरक चतुर्थीला नरकासुराचा वध करून सर्वांना त्याच्या अंतःकरणाने मुक्ती दिली. सोबतच सोळा हजार स्त्रियांना मुक्त केले. त्याच्या आनंदात दुसऱ्या दिवशी एक कार्तिक महिन्यात अमावस्येला लोकांनी आपल्या घरी दिवे लावावे. तेव्हापासून नरक चतुर्दशी आणि दिवाळीचा सण साजरा केला जातो. याच काळात समुद्रमंथनाच्या काळात क्षीरसागरात लक्ष्मी प्रकट झाली होती आणि तिने भगवान विष्णूला पतीच्या रूपात स्वीकारले होते. महाकालीचा रुद्ररूपाने पूजन केल्याने महाकालीचे रूप धारण करून राक्षसाचा वध केला. त्या वध केल्यानंतरही महाकालीचा क्रोध कमी झाला नव्हता. तेव्हा भगवान शंकराने स्वतः देवीचे चरण लोटांगण घातले. शंकराचे शरीर स्पर्शाने महाकालीचा क्रोध शांत झाला. त्याची आठवण म्हणून लक्ष्मीची पूजा केली जाते. या दिवशी तिच्या रुद्ररूपाची पूजा करण्याची प्रथा आहे.
शिखांचे सहावे गुरु हरगोविंद सिंग बादशहा जहागिरीच्या कैदेतून सुटले. कार्तिक अमावस्येच्या दिवशी अमृतसरला आले होते. असे म्हटले जाते, अमृतसर येथील सुवर्ण मंदिराचे बांधकाम दिवाळीच्या दिवशी सुरू झाले होते. गौतम बुद्धांच्या अनुयायी नेत्यांच्या स्वागतासाठी लाखो दिवे लावून दिवाळी साजरी केली जाते. सम्राट विक्रमादित्यांचा राज्याभिषेक दिवाळीच्या दिवशी झाला. त्याच दिवशी दिवे लावून जनतेने आनंद साजरा केला होता, असे सांगितले जाते. पंजाबमध्ये जन्मलेल्या स्वामी रामतीर्थ आणि महाप्रयाग या दोघांचा जन्म दिवाळीच्या दिवशी झाला होता. त्यांनी दिवाळीच्या दिवशी गंगाकिनारी स्नान करत ओम म्हणून समाधी घेतली होती. अशा प्रकारे विविध कथा दिवाळीच्या स्वरूपात आहेत. श्री स्वामी समर्थ.